कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
राजवाडी क्रीडा मंडळ भगवती बंदर किल्ला रत्नागिरी आयोजित जिल्हास्तरीय भव्य नाईट व्हॉलीबॉल स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाल्या.
मयूरची स्मॅश संधी. प्रज्वल, प्रज्वल टू मीनार गौरांग. त्यानंतर दिला गेलेला स्मॅश आणि इथे उडाली, उडाली, उडाली. साई शर्माची पुन्हा एकदा भिंगरी उडाली. पॉईंट भगवती स्पोर्टला. 21-13, 21-13, 21-13. यावेळी प्रयत्न चांगला, पुन्हा एकदा मयूर टॅप करतोय, टॅप करतोय. साहिल चलाखी दाखवतोय. साहिलला इथे संधी मिळाली, ऍडव्हान्टेज मिळाला आणि पॉइंट प्राप्त केला. कमाल धमाल साहिल मोंडकर. 22-13, 22-13. स्मॅश सर्व्हिस पहिला संपलाय आणि इथे टॅप करण्याचा प्रयत्न. वरून सॉफ्ट हँड इथे स्मॅश लगावेल. बॅक काउंटर डीप प्रभुलकरने लगावलेला स्मॅश डिपेंड होतोय. यावेळी टॅप करण्याचा प्रयत्न मयूर. यावेळी राज चव्हाण, राज चव्हाण टू साई शर्मा. बॉल उभा राहिला, स्टँड होतोय. बॉल क्लिअर केला जाईल. येस, क्लिअर झालाय बॉल. त्यानंतर पास होईल तो राज, राज टू साहिल आणि साहिलने पुन्हा एकदा चकवण्याचा केला प्रयत्न. Back to back, back to back Sahil.
या स्पर्धेचा अंतिम सामना भगवती स्पोर्ट्स किल्ला विरुद्ध यंग बॉईज फगरवाठार यांच्यात अटीतटीचा झाला. यामध्ये यंग बॉईज फगरवाठार संघ विजयी ठरला. रत्नागिरीतील भगवती बंदर किल्ला येथे दरवर्षी अक्षय तृतीया निमित्त राजवाडी क्रीडा मंडळ या स्पर्धेचे भव्य आयोजन करत असतात. यावर्षी या जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत 16 संघांनी सहभाग घेतला होता.
बंटी कीर आणि त्याचबरोबर बाबा नागवेकर, सन्माननीय मोंडकर साहेब, त्याचबरोबर विजय मनोहर चव्हाण यांची उपस्थिती मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि टॉस जिंकलाय तो यावेळी भगवती स्पोर्ट्स रत्नागिरी संघ.
त्यानंतर 6 नंबर जर्सी घातलेला खेळाडू अभि मालगुंडकर, मयूर पानसरे, दीप प्रभुलकर, साई शर्मा, आर्यन तोरसकर, राज चव्हाण आणि हितेश दळवी. या त्यानंतर यंग बॉईज रेफरींची ओळख पटवली जाईल. स्वप्नील साळवी, ओंकार देवरुखकर. त्यानंतर यंग बॉईज संघातील खेळाडूंची ओळख पटवली जाते. खेळाडूंनी टाळ्या वाजवून त्यांचं दोन्ही संघातील खेळाडूंचे स्वागत करायचं आहे प्रेक्षकांनी.
त्यानंतर नाणेफेकीचा कौल होईल.
आपण smash service Aryan, Aryan to Sahil, smash आहे Prajwal, back counter Sahil smash, बिनजोड smash, बिनजोड smash Sahil Kuwar. Match point 12, match point 12 आहे. अटॅकिंग झोन मध्ये साहिल कुवर धमाका करताना. मॅच पॉइंट 12. यावी विनायक स्मॅश सर्व्हिस. हो, आणि हा सामना इथे जिंकला गेलाय.
या स्पर्धेचा बक्षीस समारंभ राजवाडी क्रीडा मंडळ अध्यक्ष सुधाकर मोंडकर, उपाध्यक्ष प्रवीण दळवी, माजी नगरसेवक संतोष कीर, राकेश नागवेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रतीक मोंडकर, संदेश सारंग, संतोष डोके, विजय चव्हाण, श्रीकांत सारंग, प्रवीण बापर्डेकर आदी उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राजवाडी क्रीडा आणि सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी मोठी मेहनत घेतली.
आपला मौल्यवान वेळ आमच्या या स्पर्धेसाठी देऊन इकडे नगरसेवक बंटी शेटकीर यांच्या हस्ते बक्षीस सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे. त्यानंतर दुर्गेश कुबल
Yes, okay.
सन्मान चिन्ह देऊन स्वागत केलं जात आहे. आपली प्रमुख उपस्थितीकडे लाभल्याबद्दल सर्व प्रमुख पाहुण्यांचं अभिनंदन. त्यानंतर मुंबई रिटर्न चाकरमानी आमचे संतोष ढोके यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. त्यांना ताबा घ्यायचा आहे. अशा तऱ्हेने हा स्वागत समारंभ इकडे पार पडतोय. सर्व खेळाडूंचं मोलाचं योगदान आहे. हितेश दळवी असून दे, पारस दळवी असून दे, कुणाल कुबल, रुद्र हरम, दुर्गेश कुबल, दीप प्रभुलकर, विकी राठोड, कुशल मोंडकर आणि इतर मान्यवर अभिषेक कुबल, सचिन कुबल यांचे वरिष्ठ असे पदाधिकारी यांचं आणि सर्व आमच्या क टीमचं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.